काय हयगीच नको करा सरपंच भाऊ तुम्ही. दे सन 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 कांडा चांगला, दे सन सन चांगले.
लेका लुचाडा, लोकाच्या पोरीबारीले फसवता लेका.
आले आले पोलीस आले.
इन्स्पेक्टर साहेब न्या याले, एक नंबरचा लुचाड माणूस आहे, जिंदगी भर याले सोडू नका. आता सुटलं होतं हे मुजरिम, याले बाहेर चांगलंच नाही वाटत वाटते. भिडे लेके जाऊ इसको गाडी में. इन्स्पेक्टर साहेब बिलकुल त्याच्या मुलाचा करू नका, चांगलं त्याला धुवा, चांगलं कांडा त्याले, बिलकुल त्याच्या मुलाचा करू नका. एका भोळ्या भाबड्या गरीब माणसाले फसवत होतं ते. काही फिकर करू नका तुम्ही, आमच्या इकडे आली तर केस आता ते आम्ही पाहतो आता कसं आम्हाला हँडल करत आहे तर. ठीक आहे.
इन्स्पेक्टर साहेब त्याला बिलकुल सोडू नका, बिलकुल त्याची सुटका करू नका.
काय होऊन बसलं असतं आता, माझी महापोरीचं जीवन बर्बाद होत होतं.
कसा का देवीदास भाऊ, तुला तेवढंही नाही समजत काय? कोणते पाहुणे घरी बोलावं कोणते पाहुणे नाही बोलावं तेवढे तुला समजत नाही काय? आले तर येऊच दे. कसं कसं कसे कसे बोलावले होते हे, कसे कसं कसं आलता येतो घरी बापा?
काय सांगू बा मी, कसं सांगू, बाजारात भेटले होते ते सरदारजी, म्हणे असं असं पोरगा आहे, रगड आहे, हॉटेल आहे, हे आहे ते आहे, पोरगी पाय म्हणे. मी म्हणलं हाय बा माहीच पोरगी. तर एक दिवस त्याचा फोन आला, आणतो म्हणे पोरग, आण म्हटलं.
असे कोणतेही रस्त्यावरचे पाहुणे घरी बोलावून घ्यावं काय? हा देवदास भाऊ, जरा ओळखी पाडखी तर पाहिजे ना का बस?
झाली भाऊ गलती झाली भाऊ मान, बरं झालं इंदिराबाई तू होती, वाचली माय पोरगी. असं करू नको देवीदास, आता मधातला माणूस तुझ्या ओळखीचा असल्याशिवाय घरी पाहुणे बोलवू नको, कोणतेही पाहुणे घरी बोलवू नको. पोरगी अजून वयात आली नाही, अजून लग्नाला आली नाही ते. हो सरपंच भाऊ.
मग काय झालं हो मग? कसं काय पाहिलं काय पोराचं घर बंगला असेल लय मोठा नाही, नोकर चाकर काढली काय तर साक्षगंधाची तारीख काढली काय तर? कुठं तारीख न गिरीक बापा, काही नाही काढलं बापा. एवढे जण गेलते ना पोराच्या घरी तर कोणालाच नाही पटलं काय? अवा माय, आता काय सांगाव तुम्हाला, ते गोष्ट अशी आहे का तो तो रघु आहे तो असं तसं, मग आम्हीच कॅन्सलच करून टाकलं, मग मारलं, मग पोलीस आले, मग पोलिसांना नेलं, असं तसं हो. मग काय म्हणता, मग काय करावं आता, मग आता मग काय जोडावं काय, मग नाही जोडलं असं तसं हो ना, मग काय आता काय जोडूनच असं असं झालं. माय बाई असं आहे काय? हो हो, म्हणूनच मले का नाही पहिलेपासूनच सादर नाही वाटे बाई. बरं झालं बरं झालं बापा इंदिरा तू गेली, सगळ्या जणी गेले तुम्ही, नाही तर हे माणसं माणसं गेले असते ना, जोडूनच आले असते. हो ना, म्हणून तर आम्ही गेलो. हो चला, चांगलं झालं जे झालं ते चांगलं झालं, गीताची पोरगी वाचली बापा. चला आता व्हा आपापल्या घरी. शांता काय बोलली काय हो? काय म्हणतो हो, काय बोलली मी? मी आता हातात काहीच नाही नेलं होतं बापा, स्पेशल गाडीनं जाणं होतं आणि स्पेशल गाडीनं येणं होतं, कायले हातात काही नेऊ, आणि भुलाचा मग प्रश्नच नाही. काय म्हणलं त्या AC आणली तर A.C. ची पार्टी घेते नाही देत का? हा बरोबर बरोबर इंदिरा बरोबर, A.C. ची पार्टी तर पाहिजेच पाहिजेत आम्हाला A.C. ची पार्टी.
काय काय पार्टी कोण देते वा पार्टी कायची बापा?
तू बी.
हो येतो ना.
हो shantabai पाहिजे पार्टी, पार्टी पाहिजे. तिच्याकून काय पार्टी देणं होते हो shantabai, त्याकून पार्टी देणं होते? shantabai जिद्दी आणते तुले.
हो ना, माहीत आहे ना मले. किती आणते ते मले, काय देणं होते म्हणला कमी, मग चांगलीच पार्टी देतो. नाही व गंगा, मले समजते ना ते पैत्रे. आता सांग देता का नाही देत पार्टी? आता तसाही मा दिवस पडला, ठेल्यावर जात होती, इकडे गेलो बातच वापस आलो. आता दिवसभर मी काय करणार आहे? हा, मला पार्टी पाहिजे आता. शांताबाई पार्टी दे तू शांता, चल पार्टी द्या एसीची. AC आणला त्या घरामध्ये AC आहे ना, पार्टी नाही दिली वरीच आहे तू तर. होते त्यानं देणं पार्टी तर दे पार्टी. चॅलेंज चॅलेंज देतो का मले? हो गंगा, चॅलेंज देतो का मले? मान पार्टी नाही देणं होत, AC घेणं होते मान, तर पार्टी नाही देणं होत का एसीची? काय पाहिजे तुम्हाला? काय खान काय तुम्ही? खावाचीच पार्टी म्हणता, दुसरी काय म्हणणार आहे तुम्ही? कपडे लत्ते पाहिजे का? का काय सोनं नाणं देऊ? खावाचंच पाहिजे ना. वा वा शांता, खावाचंच. आपली पार्टी काय कपडे लत्त्याची सोन्या नाण्याची राहते काय व? खावाचीच पार्टी. काही बनवून चारा मला एसीच्या थंड गारव्यात. काय बनवून हे शांताबाई, टाकून बनवणं तरी होईन का हो एवढ्या जणीचं? काय तू मला चॅलेंज देतो बघ गंगा, चल बनवतो. काय पाहिजे इंदिरा, काय पाहिजे? पावभाजी बनवू का, समोसे बनवू का, आलू बोंडे बनवू का, काय बनवू सांगा. चल मग समोसे बनव. आता चला मग. जाओ काय तुमचं आता सकाळपासून नुसतं नुसतं काम काम झाले, नुसतं काम झाले. आता तर जराशी बसले बसू द्या ना.
बनव ना गौरी, बनव ना. असा किती टाइम लागन? दोन प्लेटा बनव, एक तुझ्यासाठी आणि एक माझ्यासाठी. जास्त कायले बनवतो, आई बाबा घरी नाही आहेत. बनव ना, कायले एवढी काम चोरीपणा करतं, मग आरामच करत राह.
कामचोरीपणा, सकाळपासून काम काम चालू आहे म्हटलं. आज आज ताईनं कामच नाही करू लागले, तिकडे जायचं होतं तर अंग धुतलं ना फक्त, मी तर करून राहिली सगळे काम. आता नाही बनवत बा मी, लागन तर रातच्यानं जेवणात बनवून घेईन, स्वयंपाकात स्वयंपाक होऊन जाते. मी रातच्यानं बनवून घेईन, तवा खाऊन घ्यायचा. आता नाही मी बनवत. आणि तुमची एवढी इच्छा आहे खावायची तर स्वतः बनवा, मला द्या आणि तुम्ही खा.
मी बनवू काय? तू कायच्यासाठी आहे मग? मी भजे बनवतो.
मग मी काय भजेच बनवासाठी आहे का? म्हणजे स्वयंपाक करायसाठीच आहे का मी, दुसरं काही नाही काय?
नाही, असं नाही गौरी, तू I love you यार, मी तुला प्रेम करतो म्हणून तू इथं आहे. मग मग एवढं मी तुला प्रेम करतो तरी तू मला भजे नाही चारत काय? बनव ना मस्त चटपटे भजे बनव, मस्त मस्त थंड गार लागून राहिलं एसीच्या गारव्यात आणि त्याच्यात भजे गरम गरम मजाच येऊन जाईन. बनव बनव बनव, जाय बनव. तुला साडी घेऊन देईन मग पुढच्या हप्त्यात साडी घेऊन देईन तुला, बनव.
भज्यासाठी साडी घेऊन द्या खरंच का बस असंच?
नाही नाही गौरी, खरंच खरंच तुला साडी घेऊन देईन, बनव.
या हो, या या.
अरे बापरे, आली का महिला मंडळी? झाले मग माझे भजे कॅन्सल.
बसा तुम्ही सगळ्याजण, मी हे साडी बदलवतो आणि हे डोक्याचं हे काढतो सगळं हे. बसा तोपर्यंत. हं, आता मी येतो मग घरून जराशी, तू साडी इकडे बदलवतो तेवढ्या वेळात. हं, ये मग लवकर येतो गड्या. आणि त्या इंदिरा आणि ते मुन्नी गेली घरी, त्या बी लवकर आले पाहिजे बापा, संध्याकाळी व्हायच्या पहिले पार्टी आटोपली पाहिजे. बा 15 मिनिटात येतो. बसा ना गंगा, बस ना. पार्वती, विमलाताई बसा ना. हो बसतो बाई.
अमाय गोल्या गेला नाही आज कामाला?
गेलतो ना आई, काम कमी होतं तर आज दुपारी येऊन गेलो, दुपारी घरीच आलो जेवाले मग.
असं जेवला मग?
हो जेवलो, आता आराम करत होतो जरासा आता.
कर ना मग. मी निंबू पाणी की बनवत आहे. तू बस ना गौरी, आता सकाळीच मी तशीच चालली गेली, एकही काम करायला नाही भेटलं मला. तू थकून गेली असेल काम करू करू. तू बस आता, मी करतो सगळं. सरबतच नाही करावं लागत, समोसे गी सगळंच बनवा लागते. समोसे, पाणीपुरी, चहा सगळंच बनवा लागते. पार्टी पार्टी मागून राहिले ह्या एसीची, आणले यायले पार्टीसाठी.
लेकाचं दुपारी घरी येणंही महाग पडलं मला. आता पार्टी म्हणते, आता पार्टी म्हणजे आता मला उठून जावंच लागन, आता तिकडे गरम कमऱ्यातच झोपा लागन, घरी आराम करून काही फायदा नाही. तर यायची पार्टीच चालन आता चांगली 2 घंटे काय संध्याकाळपर्यंत काही तर मी झोपला रो.
बसा ना हो, येतो मी बाद कपडे बदलून. ये ना, बसतो ना मी, ये.
या ना, बसा ना काकू, बसा ना, या ना, आमच्याच घरात आम्हालाच नाही बसायला मिळत. या बसा बसा, मी चाललो, मी तिकडे अंदर झोपतो, बसा ना, या या बसा. AC AC गिसी फुला फुला AC बसा.
हो रे, येची तर फुल आहे समजलं ना. थंडावा तर येऊनच राहिला. shantabai
घरी बनवली का हो या पाणीपुरी? घरी बनवली का तर एवढी मस्त बनली हा दुकानाच्या वाणीच.
हो ना, गाडी मस्त बनली हो shantabai, घरीच बनवली वाटते तो. थांबा मला खाऊन पाहू द्या, सांगतो मग. घरी नाही तर काय हो, घरीच बनवली मी. लागन तर हे पाकीट पुरीचं आहे तर घेऊन आली होती, आणि हे रगडा आणि आलू पाणी मी घरीच बनवली. एक नंबर पाणीपुरी shantabai, एक नंबर पाणीपुरी बनवली, त्या मन भरून गेलं, भल्ली मजा आली. मस्त लागली. खा मग, खा खा. अमाय कमला नाही आली हो अजून, जाऊन येतो म्हणे घरून. <laughs> आणि ते येत बरे काय माहिती पुरं सप्पा होते का काय तर. हा मग येईन तर मग तिले देजा खाली पेले आता. <laughs> खा पटापटा खा. खाय हो पार्वती, खा. पिंकीले काऊन नाही आणली हो पार्वती? तिले आणती ना, तिने लेकरा नाही खाल्लं असतं जरासं. काय लेकराले आणू हो मोठ्याई मंदी. घेऊन जाजो व पार्वती, घेऊन जाजो पिंकीसाठी. हाय आपल्या पाशी मापाशी सावटी सोवटी हाय, आलूचा लगदाई हाय, घेऊन जाजो जाता जाता. आणि तू घेऊन जाजो गंगा कृष्णासाठी, आणि विमलाताई तुम्ही बी घेऊन जाजा राजू गुड्डीसाठी. काय नेवा लागते हो shantabai घरी, इथंच खाऊन घ्या पोटभर. थांबा गड्या जराशा, मा सुनीले आवाज देतो. हो हो बापा शांता, बोलावता सुनीले. मी आता म्हणणारच होते तुले तशी कदा सुनीले बोलाव म्हणून, तूच म्हणली. हो बोलाव बापा, नाही तर मै सासू एकटीच पार्टी करते म्हणून मला बोलावताही नाही म्हणून अशी म्हणून. बोला बोला सुनीले, बोला बोला गौरीले. आणि हो शांता, बेबीबाईले नाही बोलावली, कांताले नाही बोलावली. हा बेबीबाईच्या सुनीले आणि ते बोलावून घेते ती गाईले तर ती गाई जणीले तर. हा याच्यातलं याच्यात खाल्लं असतं त्यानं बी. एवढ्या जणीले बसायला जागा होईन का हो इथं? खाली बसवू का त्याले? मग मी त्याले सांगतो तिनं संध्याकाळी बोलावून त्याले. हाय ना ठेवलं समोसे लय मोठे आहे आणि पाणीपुरी बी आहे बेबीबाईले आणि कल्पनाले ना कांताले, ह्या तिघीले मी संध्याकाळी बोलावून घेईन.
हा हो जमते, तसंही जमते. आणि मग स्वयंपाकच करजो ना त्याचा इथंच. हो तशीच करून घेईन.
बोलाव त्या सुनीले बोलाव पहिले, संपून जाईन इथं खावाचं तर मग काय कधी काय का खावाले बोलावशील मग. ते कमला बी गेली तिच्या घरी.
हो गौरी. हो आई काय म्हणता? ये ना इकडे, समोसे पाणीपुरी खाना ये इकडे. गोल्या तू बी रे. आई हे झोपले ते, मला नाही खावायचं आहे, भूक नाही मले, मी नाही खात. अहो ये ना जरासा, ये खांदा खाजो ये. नाही ना आई, भूकच नाही मले. बर आराध्या झोपली काय? हो ते बी झोपली. बर ठीक आहे. झालं, तिनं मना केलं ना, झालं. तू तर तुझ्या कर्तव्यातून निघून गेली ना, बस करा आता सुरू पार्टी.
हे कमला कुठं अटकली तर बापा, अजून येऊन गेली असती तर संग मग झालं असतं खाणं. तिच्यासाठी थांबाव काय?
काय ले थांबता, खा, ते येईन तेव्हा ते खाईन. चाललो का आताच आपण उठून? हो ना, बसलो अजून चहा बनवतो ना अजून. हो खा खा. झालं ना आता, पाहुणे आले, पाहुणे गेले, आपणही गेलो, आपणही पाहून आलो. आता अजून कायची वाट पाहता?
काय काय कमला, काय म्हणतो तू? काय करायला लावतो मुले?
नाही तुम्ही म्हणत होते ना यवतमाळला जाईन म्हणत होते ना अजयाचा विचारपूस करासाठी, अजयसाठी पोरगी गिरगी पाहावासाठी. त्याचं काय झालं, कधी चालले म्हटलं? का अजून आरामच आहे? ह्याही महिना निघू देता, मग काही जाण काही जुडवता, मग लग्न काही काढता.
होईन कमला, आता एवढे घाईनच होईन काय? गेलं काय वय आपल्या पोराचं, झालं काय पन्नाशीचा, तर एवढी घाई करून राहिली तू. पोरगच वय, आज नाही उद्या होईनच लगन. त्याच्या भागात असं ते येईन, आणि जवा येवाची राही तेव्हा येईन. काय एवढी घाई करतं?
बापा पोरग वय म्हणून काय, पोराले तर आता पोरगी नाही भेटून राहिली. आणि मग 30च्या वर गेला म्हणजे मग भेटणंच मुश्किल होते. तर 30च्या अंदरच लग्न मस्त करून टाकावं. आता हे 4-5 वर्ष आहे, अजयचं लग्न झालंच पाहिजे. 2-3 वर्षात अजयचं लग्न झालंच पाहिजे. तर आपण घरातून हलू जरासं इकडे तिकडे पाहू, तेव्हा तर पोरगी, तेव्हा तर पाहुणे घरावर येईन.
हो तर जाईन ना, जाईन आता. तर काही एवढं एकदमच आलं काय आपल्याला? एकदमच घाई आहे काय? एकदमच ह्याच महिन्यात झालं पाहिजे अशी घाई आहे काय? जुडू जाईन मी, पाहीन. जुडलं तर तिकडे दिवाळीच्या झाल्यावर लग्न काढू, दिवाळी झाल्यावर.
हो तशीच म्हणतो मी, जराशे पण घरातून बाहेर निघा आणि विचारपूस करा आणि इकडे तिकडे, तेव्हा तर होईन. घर बसल्या होते काय?
हो जाईन मी उद्या किती, जाईन उद्या किती पाहीन.
हो आता आता घरीच आहे का, का चालले ग्रामपंचायतीत?
जातो ना जरासं आता बसतो ग्रामपंचायतीत, आता घरी बसून काय करू?
हो तर जा मग, मी बी चालली शांताबाईच्या घरी.
कायले आता, आता कायले शांताबाईच्या घरी?
पार्टी देऊन राहिली शांताबाई, AC घेतला का नाही तर AC घेतल्याची पार्टी देऊन राहिली.
असं असं AC घेतल्याची पार्टी, हं चांगलं आहे मग. फक्त बायाच काय, माणसं नाही काय?
नाही माणसं नाही, आम्ही 2-4 जणी मैत्रिणी मैत्रिणी, जास्त कोणी नाही.
असं जा बा मग, जा. मी जातो ग्रामपंचायतीत, दरवाजा की लावून जातो.
हो तर जा मग तुम्ही पहिले, मग मी दरवाजे लावून जातो.
चल ना आता संगच, मी ग्रामपंचायतीत जातो, तू त्याच्या घरी चालली जातो.
तर उठा मग चला.
बरीच अंगावर येत होती माझी भिंत. चांगलं आहे चांगलं आहे, रगड आहे रगड आहे करून देऊनच टाकत होतो आपण पोरगी.
हो ना, किती मोठा दिखावा केला ते ना. वरचा वरचा दिखावा पाहून आपण तर देतच होतो पोरगी, चांगला आहे चांगला आहे करून.
मग काय तो कसं करतो तो, आपले पुण्य आड आले असं समज, आपले पुण्य आड आले तर आपली पोरगी वाचली, नाही तर देऊन टाकलो असतो तर खावाचे खावाचे वांदे होते पोरीचे. आपल्या घरी तरी चटणी भाकर भेटते माय बिन दोन टाईम, पण त्यानं काय चारलं असतं, काय चारलं असतं, स्वतःले रावाले घर नाही त्याले, पोरीले कुठं ठेवलं असतं मावाले त्यानं, काय चारलं असतं आणि काय केलं असतं महाभीन. आता विचार करूनही अंग थरथर होते महाभीन. दिलो असतो दिलो असतो तर काय झालं असतं, काय झालं असतं, दिलो असतो तो.
मग काय तर कोणावर विश्वास नाही ठेवा. तुम्ही भले भोला शंकर हाय बा, भले भोले भोले राहता, भोले भोले कोणावर विश्वास ठेवून देता, कोणावर बी. आता तो ओळखीचा ना पाडकीचा कोण सरदारजी, त्यानं म्हणलं आणतो पाहुणे तर आण म्हणलं, नाही म्हणायला पाहिजे होतं. नाही आपण मी लग्न नाही करत पोरीचं असं म्हणून देत जा.
नाही मले वाटलं का माझ्या चांगलं असन, चांगलं असन तर देऊनच टाका म्हटलं. कधी कधी परख्या परख्या माणसाच्या यानं बी लग्न जुडते म्हणून म्हटलं मी घेऊन ये म्हटलं घरी, घरपर्यंत भला. मग विचारपूस पाठ पडताळणी केली का मग आपल्याला देवा नाही देवा आपल्या हाती आहे असं वाटलं मले, म्हणून घेऊन ये बा म्हटलं. काय माहीत माझ्या बिन असं आनंद म्हणून असं आहे म्हणून हे घरानं.
आता असे अनोळखी माणसाच्या हाताने पाहुणे बोलावूच नका. आपण पहिले जाऊ, त्याले बोलावू नाही घरपर्यंत, आपण पाहून येऊ पहिले, आपल्याला पटलं तर त्याले बोलावू, मग अजून आपण जाऊ, असं करू.
हो माय भिंत, जमाना खराब आहे गीता, जमाना खराब आहे.
हो म्हणून म्हणतो मी का तुम्ही एवढे भोले भोले राहू नका. ह्या जमान्यामध्ये भोले माणसाला पागल माणूस म्हणते.
बरोबर आहे गीता, बरोबर आहे. तो आपलं दिमाग एकदम असं शातीर ठेवा लागते, शातीर दिमाग ठेवा लागते, नजर शातीर ठेवा लागते. कोण काय बोलते, कोणत्या नियतीनं बोलते, कसा बोलते, सगळ्यावर लक्ष ठेवूनच असं राहावं लागते.
हो मग काय तर भोल्या माणसाला तर फसवतेत लोक, भोला आहे रे म्हणते बात फसन. मग आता आली काय हो कमला, आता सोडलं का तुला सरपंच भाऊ ना? हा आमचे चार चार समोसे खाऊन होऊन गेले ना. हा तर काय झालं खाल्ले चार चार, तर अजून चार चार खा, मी चार खातवरी तुम्ही अजून चार खा. का हो कमला, येऊच नाही देत होते का सरपंच भाऊ? कशी बशी पिच्छा सोडून आली काय? नाही हो, काय बोलता हो तुम्ही काहीतरी, ते कायले मला धरून ठेवतीन आता ह्या वयामध्ये काहीतरी. काय करत होती तर मग तू एवढ्या वेळची? हे इंदिरा गेलती तिच्या घरी, ते साडी बदलून आली, शांताबाईनं साडी बदलली, आम्ही गोष्टी केल्या लय मोठ्या, चार चार समोसे खाल्लो, पाणीपुरी खाल्ली. तू काय करत होती घरी? तू तर आलती नाही ना तिकडे. मग तर मी नाही आलती तर हे आलते ना मनीषाचे बाबा, तर ते आले तर त्याले जेवण दिली, जेवले ते, तोपर्यंत बसली मी. मग जेवण झालं तर मग गोष्टीच करायला लागलो तर टाइमच झाला. कोणत्या गोष्टी करत होती बापा? प्यार मोहब्बतच्या? नाही हो, काय हो गंगा बापा, प्यार मोहब्बतच्या गोष्टी काय ले, पोराच्या गोष्टी करत होती. त्या मा पोराचं बी लग्न करायचं आहे ना तर मला ह्या वर्षी, तर त्याचंच म्हणत होती जा बापा हाले असं तसं, ह्याच गोष्टी सुरू होत्या. हो लग्न करतो काय पोराचं? चांगलं आहे, कर कर.
सांगा ना मग, तुमच्याही लक्षात असन कोणाच्या तर एक एक पोरगी सांगा, पाहू जमन तर. हो तर कोणी सांगन तर सांगन. घेव कमला घेव, समोसे घेते पथे एक प्लेट तू तशीच आहे घे, आणि ते पाणीपुरीची एक प्लेट घे, घे खाय. हो घेतो. काही मन पण शांताबाई मजा आली वा, मजा आली खरंच मजा आली. समोसे पाणीपुरी पोट भरून गेलं माय तर. आता संध्याकाळी मी जेवतच नाही, जाऊन झोपूनच जातो डायरेक्ट. तशी थकली हा, मस्त झोप येईन आता. मजा आली बा शांताबाई, तुझ्या घरची पार्टी एक नंबर. हो मलेच मागत जा तुम्ही पार्ट्या. तुम्ही दिली को ना कधीतरी एखाद्या वेळेस पार्टी तुमच्या स्वतःच्या घरी? मी ना तर कितीक वेळा पार्ट्या दिल्या. जेव्हा मी वॉशिंग मशीन घेतली तेव्हाही मी पार्टी दिली अशीच. आता AC घेतली, AC ची पार्टी मी दिली. तुम्ही दिली कोणा तरी एखाद्या दिवशी पार्टी स्वतःच्या घरी? तर तुम्ही काही घेतच नसाल काय, का मीच घेतो? काढलं व काढलं, खाणं पिणं काढलं हिनं इच्छा इथंच. त्या मनात नव्हतं पार्टी देवाचं, तर कायले दिली व शांताबाई पार्टी? मी तर पहिलेच म्हणत तुले का मनात असन तर दे, नाही तर काही गरज नाही नको देऊ. तर काय म्हणत होती, चॅलेंज देतो काय म्हणे चॅलेंज. आणि आता इच्छा इथंच खाणं पिणं काढून राहिली. नाही व, खाणं पिणं नाही काढून राहिली मी, पण पुऱ्या गावातून मी एकटी सामान घेतो काय? माझ घरी सामान येते काय? तुमच्या कोणाच्या घरी तुम्ही काही नाही घेत, माहीतही पडत नाही. हा कोणाच्या घरी काय घेतलं कुठं घेतलं दाबून ठेवता माहीतही पडत नाही बापा. मा घरी घेतलं तर सारं उघडच होते. काऊन व भडकली शांताबाई, काय म्हणणं तुझं, काय हाय म्हणणं तुझं? नाही विमलाताई, माय म्हणणं काही नाही, माय फक्त असा एक असा हिंट आला मा मनामध्ये का तुम्ही तर कधी पार्टी देत नाही, माझपासून पार्टी घेता असं. तसं म्हणणं काही नाही, म्या दिली मनातूनच पार्टी दिली म्या.
मनातून दिली तर मग काढतं काय व शांताबाई? दिली तर आता उगी उगी राय ना.
हो पाय बा मुन्नी.
हो ना तर नाही तर मग देतीच नाही. काऊन दिली म्हणून देती सीधी. हट बाई मी नाही देत पार्टी गिर्टी अशी म्हणती, जबरदस्तीनं कायले दिली पार्टी?
हो ना, काय दिली? चुप राहा, झाड्याच बोलता तुम्ही. तिचं म्हणणं असं पडलं का आज मी पार्टी दिली, आज तू दे परत तू दे, अशी सगळ्यांना आपापल्या घरी पार्टी द्या अशी म्हणते ते. तर द्या ना मग. हो गंगा, तू म्हणतो तू हिंमत नाही का पार्टी देवाची? तू ये, तू दे बरं पार्टी, तू देऊ शकता का पार्टी? फक्त बस बोलायलाच आहे चरक चरक. काऊन नाही देऊ शकत? मी देऊ शकतो, याच्यापेक्षा चांगली पार्टी मी देऊ शकतो. असं थोडी आहे का मी पार्टी नाही देऊ शकत, मी देऊ शकतो. चला मग उद्या तुम्हाला देतो पार्टी, असंच आहे एवढं तर. नाही नाही बापा राहू दे तू पार्टी तुझ्यापाशी ठेव, कामावर जा लागन बापा उद्यापासून मला बी. मग आता घ्या ना पार्टी देऊन राहिली तर काऊन आता काऊन मागं करता? या ना सगळ्या जणी उद्या माघारी, मी कशी देतो त्याच्यापेक्षा साजरी पार्टी देतो, चांगलं तेला पूर्णाचं स्वयंपाकच चारतो चांगला. राहू दे व गंगा, एवढे जोसात नको येऊ, काय कामधंदे सोडून का पार्ट्याच करान काय? नाही पार्वती म्हणते ना ते, इंदिरा म्हणते ना शांताबाई ऐकून देणं होते माकून देणं नाही देणं होत, म्हणून म्हणून राहिली मी. काय माकून काय पार्टी नाही देणं होत काय? दोन दोन लेकराचे लग्न केले, आता काय मग गाव गाव जीव नाही घातलं असेल काय? मग हे काय समोसे आणि पाणीपुरी देऊ नाही शकत का मी? चारू नाही शकत का मी पाच सहा जणीले? हो चारू शकतो ना. तर तुला काय फिकर आहे व शांताबाई? गरमी होते तर AC आहे ना त्या घरी.
हो हाय AC, पण मी तुमच्यासारख्याचा विचार करून म्हणतो, त्या घरी नाही ना AC म्हणून. मार आता टोमणे, मा घरी AC ना तुझ्या घरी नाही AC, हिच्या घरी नाही ना तिच्या घरी नाही. अहो मजाक करते ना व बाई गंगा, ते मजाक करते, तिचं आडनावच मजाक आहे. ते मजाक करते ना, तू निखवरीवरच येतो बाबा. हा तुला खरं खरंच लागून राहिलं, खरं खरंच भांडणावर येऊन राहिली, तू मजाक करून राहिली ते मजाक आहे बाई. <laughs> ते मजाक करते ना, हे घरी घरीच करते, मी बी मजाक करून राहिली, नको देऊ पार्टी गिरती बाबा. आणि एवढे नको बोलू, चला वा आता आपल्या आपल्या घरी, आणि खोरीवर यांना इथंच भांडायला लागन. <laughs> चला चला वा, झाली पार्टी, खेळ खतम, पैसा हजम, चलो.